नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 5 वाजायला आलेत. ऑफिसची थोडी कामं आवरलेत आणि म्हटलं तुमच्याशी जरा बोलावं. गावाला आहे, गावाला असल्यावर वेळ कधी जातो ना कळतही नाही. तर काल एक आपण खास व्हिडिओ केला होता की मी जॉब सोडला आहे तर मी नेमकं आता काय करतो. तर कारण बऱ्याच जणांचे जे काय प्रश्न येत होते की काही काही जणांचे चांगले येत होते की बाबा तुझा बॉस चांगला आहे, तुला एवढ्या सुट्ट्या देतो किंवा तुझ्यासारखंच काम आम्हाला मिळावं, ह्या चांगल्या चांगल्या कमेंट येत होत्या. बाकीच्या कमेंट्स भयंकर भयंकर येत होत्या, बाई कामधंदा कर, फुकटेसारखा राहू नको, फक्त यूट्यूबचे व्हिडिओ करू नकोस. म्हणजे कामधंदा म्हणजे काय असतं, काही जणांची मेंटॅलिटी झाले 10 ते 6, त्यामुळं मग तसे कमेंट्स येतात भयंकर भयंकर, म्हणजे हाय लेवलच्या कमेंट येतात. जसं काय जे काय मला ते पोचतायतच आणि सकाळ दुपार संध्याकाळचं जेवण लागतं, माझा काही खर्च असतात ना, तर तेच लोकं करतात, म्हणून ते त्या लेवलचे शिव्या देतात. म्हणजे MC BMC त्या लेवलच्या शिव्या असतात. म्हणजे काय नेमकी काय मेंटॅलिटीची लोकं आहेत ना, ते त्यांचं त्यांनाच माहिती. असं मंडळी, शेतावरचा एक फेरफटका करायला आलो आहे आणि आज तुमच्याशी जरा गप्पा गोष्टी करूया. तर आपल्या घराच्या इथूनच आहे ना समोर एक आपलं छोटंसं शेत आहे. तर इकडे यावर्षी शेतामध्ये तिकडचे ज्या मळ्या होत्या तिकडे भात आहे ते काकीने केलेलं, आणि इकडे ते दिसतंय तुम्हाला ही नाचणी आहे. या बाजूला इकडे नाचणी आहे, ते नाचणीचे वरचे जे बोंड असतात ती वेचून घरात नेले आणि आता वरच्या बाजूचं आहे ते आईने साफसफाई केलं आहे. तर इकडे आपली कलमं आहेत, नारळ आहे, बरंच काय काय. हे बघा, हे कलमाला साधारण आता हे तिसरं वर्ष सुरू आहे. तर हे कलम आहे या बाजूला, इथे बघताय का, इथे हळद आहे. हळदीची शेती आपण थोडीशी करतो, तर ती हळद आहे. आणि इकडे पुढे हे तूर आहे, तर तुरीचं झाड वाकलं वाटतं, हे मला वाटतं मध्ये वारा वगैरे आला ना त्याने ते वाकलं आहे. आणि या बाजूला इकडे एक आहे आपलं कलम. तर हे कलम हळूहळू वाढते, हे पण तिसरं वर्ष चालू आहे ह्याला, पण त्यालाही तिसरं चालू आहे. पण ते बघा कसं झालं आहे आणि हे बघा, ह्याला मला वाटतं काहीतरी कमी भेटतंय, असो चालायचं ते. इकडे ॲक्च्युली आता यावर्षी आपण 4 नारळ लावलेत. हे बघा, ही एक आहे, त्याला आता सुवरा येईल तेव्हा खरं, पावसातून लावलेल्या. तर ही एक नारळ आहे, इकडे एक नारळ आहे हे बघा, ह्याला ही गेल्या वर्षीची आहे, ह्याला म्हणजे चांगला आला आहे सुवरा. आणि या बाजूला इकडे ही एक आहे, हिला पण आला आहे. आणि या बाजूला इकडे 3 आहेत, अशा 6 नारळ आहेत. तर मंडळी बरेच दिवसापासूनचे प्रश्न, त्या कमेंट्स, ट्रोल करणाऱ्या गोष्टी, या सगळ्यातून थोडंसं म्हटलं आज खास एक व्हिडिओ करून टाकूया. आज मंडळी बऱ्याचशा गोष्टींचा उलगडा आपल्याला करायचा आहे. तर 2020 साली लॉकडाऊन आला आणि त्याच्यानंतर मंडळी बऱ्याच साऱ्या घडामोडी झाल्या. त्याचं काहीतरी मी जर्नी सांगेन की नेमकं आज आपण इथे कसं आलो. तेव्हा अशा घडामोडी काही झाल्या तर ॲक्च्युली तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलं आहे, जरी भरोसा नसला तरी, की आपण HRचं काम करतो. आम्ही खास करून आहे ना मॅन्युफॅक्चरिंग आणि कन्स्ट्रक्शन दोन इंडस्ट्रीला रिक्रुटमेंट देतो. प्लस फार्मा आहे, ITचं थोडंफार करतो. म्हणजे तसं म्हटलं तर ऑल इंडस्ट्रीला करतो, पण मेन जो बेस आहे आपला हा मॅन्युफॅक्चरिंग आणि कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीला आहे. तर 2000 साधारण मला वाटतं 11पासून मी एका कन्सल्टन्सीमध्ये कामाला आहे, म्हणजे होतो किंवा आहे, दोन्ही ऑप्शन्स आहेत ते. तर ॲज ए HR एक्झिक्युटिव्हपासून HR मॅनेजरपर्यंत आपण पोहोचलो. 2020 साली लॉकडाऊन आला. कन्सल्टन्सी बिझनेस म्हणजे थर्ड पार्टी बिझनेस असतो. जर समोरच्या कंपनीमध्ये जर रिक्रुटमेंट होतच नसेल तर मग बिझनेस कसा होणार? तर जसं लॉकडाऊन लागलं पहिलं, लगेचच आमच्या बिझनेसवरती प्रॉब्लेम झाला. म्हणजे लगेच मला वाटतं मार्चमध्ये लॉकडाऊन झाला, मेपासून मग आमची कंपनी पूर्ण बंदच होती. पहिला लॉकडाऊन गेला, त्याच्यानंतर साधारण सप्टेंबरमध्ये आम्ही रिस्टार्ट केलं. पण प्रॉब्लेम असा झालेला की रिक्रुटमेंट त्या लेवलला होत नव्हतं, कारण लोकं घाबरत होती, कारण असं तो कोरोना पूर्णपणे गेला नव्हता. तर जो काय 2020चा सप्टेंबर ते 2021चा मार्च हे जे 5-6 महिने किंवा 6-7 महिने होते, त्यात मोठा काही असा बिझनेस झाला नाही. आणि त्यावेळेस आम्हाला सॅलरी पण त्या पद्धतीने मिळाली नाहीच. म्हणजे माझं 2020चं लॉकडाऊनपासून ते लॉकडाऊन संपेपर्यंत 2021चं मला अशी काही मोठी सॅलरी मिळाली नाही, बेसिक थोडीफार मिळाली ती मिळाली. तर 2020मध्ये मी लग्नही केलं, ऑक्टोबर 2020मध्ये, आपलं कोरोनामध्येच लग्न झालं आहे. आणि त्याच्यानंतर मग मार्च 2021ला होळीला गावी आलेलो मी, परत लॉकडाऊन लागला. आता करायचं काय? कारण मंडळी मे 2020 ते मार्च ते एप्रिल 2021 पकडलं तर एक वर्ष म्हणजे सॅलरीच नव्हती. तर अशा वेळेससुद्धा आम्ही काम करत होतो. का? कारण आपण त्या कंपनीचे काहीतरी लेनदेन आहोत. कारण एवढी वर्ष आपण काम केले, 2011 ते 2020, 9 ते 10 वर्ष आपण एखाद्या कंपनीमध्ये काम करतो, तर काहीतरी लेणेदेणे असतो आपण त्याचे. तर आम्ही काम केलं, मात्र 2021ला परत लॉकडाऊन लागला तेव्हा वाट लागली. मोठी म्हणजे आपली पुणे आणि मुंबई अशा 2-3 ब्रँचेस होत्या. पण पहिल्या लॉकडाऊनमध्ये पुणे आपण बंद करून टाकलं. त्याच्यानंतर मुंबईमध्ये ज्या 2 ब्रँचेस होत्या ते दुसरं लॉकडाऊन लागल्या लागल्या एक ब्रँच बंद झाली, म्हणजे कॉस्ट कटिंगच झाली. आणि दुसरा लॉकडाऊन लागल्यानंतर मी गावीच होतो. तर ऑब्वियसली तेव्हा यूट्यूबचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत येत होत्या, कामाचं करायचं काय, तर जॉब म्हणजे संपला तर जमा होता. शेवटी शेवटी काहीतरी ऑगस्ट की सप्टेंबरला परत लॉकडाऊन संपला आणि मग अशा काही गोष्टी झाल्या. तर मग आपली कंपनी शटडाऊनला आलेली, म्हणजे जिथे मी काम करायचो. आपण त्याच कंपनीमध्ये काम करतो आहे अजून पण, पण एक डिपार्टमेंट आपण कंटिन्यू केलेलं आहे आणि त्या डिपार्टमेंटनुसार एक भाग आहे आपण त्या कंपनीचा आणि सेपरेट कंपनी आपली, पण पार्टनरशिपमध्ये असल्यामुळं ती सोबतच आहे, आपण काम करतो आहे. आणि गेल्या दिवाळीमध्ये आता साधारण 2021ला प्रॉब्लेम असा झाला, 21ला आपण आलो मार्केटमध्ये, 22 वर्ष खूप कठीण गेलं. म्हणजे 2020पासून सॅलरी बंद होती, जी काय थोडीफार इन्व्हेस्टमेंट होती ती ऑब्वियसली आहे, ते लग्न 2020मध्ये केल्यामुळे लग्नामध्ये गेली आणि जो उरलं सुरलं जे काय होतं ते मी बिझनेसमध्ये टाकलेलं. तर 2021मध्ये पूर्ण नील झालेलो मी. आणि 2022 वर्ष असं गेलं की इन्व्हेस्टमेंट आली दर महिन्याला आणि इन्कम तेवढं काय येत नव्हतं, कारण रिक्रुटमेंट बिझनेस लॉकडाऊननंतर लगेच काय उभा राहिला नाही, पूर्ण स्टॉप झाला होता. 2022 तर खूप खतरनाक गेलं, कारण एखादा कन्सल्टन्सी बिझनेस करायचं म्हटलं ना तर भरपूर खर्च आले. पोर्टल एक्सपेन्स असतो, स्टाफ असतात. तर माझ्याकडे तेव्हा एक दोनच स्टाफ होते, तर स्टाफ असतो, स्टाफचा खर्च आहे, बाकी सगळ्या गोष्टी असतात, बऱ्याचशा गोष्टी असतात. तर मग एवढं सगळं मॅनेज होत नव्हतं. तर 2022मध्ये मी खूप लॉस झालेलो बऱ्यापैकी. तर आता करायचं काय, तर कंटिन्यू तर करायचं आपल्याला. आणि ऑब्वियसली मला आता पुढे जॉब नव्हता करायचा, सिच्युएशन अशी आलेली, तर मग आपण जर ऑपॉर्च्युनिटी आले तर आपण ती पुढे का नेऊ नये. मध्ये एकदा म्हटलं होतं मी अनऑफिशियल बॉस आहे, लवकरच मला स्वतःचं काहीतरी करायचं आहे. तर ते मंडळी तेच होतं की सध्या आहे तर मी ॲज अ पार्टनरशिपमध्ये आहे आणि आपला बिझनेस ओके ओके चाललेला आहे. गेल्या वर्षीच आपण गुड न्यूज देणार होतो दिवाळीमध्ये, पण मंडळी 2022 आणि 2023 एवढं काय माझ्यासाठी मोठं खास नव्हतं. म्हणजे खूप नवीन बिझनेसमध्ये आपण जेव्हा उतरतो ना तेव्हा काही काही गोष्टी असतात. आता अनुभव माझा तेवढा स्ट्रॉंग आहे कन्सल्टन्सी म्हणजे रिक्रुटमेंटमध्ये, त्यामुळं आपण तग धरू शकलो. नाहीतर खूप कठीण झालं असतं. तर मग 2024च्या जानेवारीपासून साधारण आपला जो बिझनेस आहे तो आता हळूहळू रनिंग मोडला आहे आणि सध्या आपलं ऑफिस आहे आणि ऑफिसमध्ये स्टाफ आहेत. तर ज्यांना ज्यांना वाटतं ना की मी नेमका कोण किंवा काय, कशी कामं करतो, यूट्यूब बाजूला राहिलं, यूट्यूबचं तर मी नंतरच सांगेन तुम्हाला, हे जस्ट माझ्या कामाबद्दल सांगतो आहे. तर अशा पद्धतीने आपण सध्या काम करतो आहे. जर ऑफिशियल तुम्ही असाल तर मला लिंक्डइनवरती शोधू शकताय अविनाश घडशीच्या नावाने. तुमच्यासाठी मी Kokankar Avinash आहे, पण ऑफिशियल दुनियामध्ये, कामाच्या दुनियामध्ये, बिझनेसच्या दुनियामध्ये अविनाश घडशीच्या नावाने मला ओळखतात. म्हणजे माझं तेच नाव आहे. कोकणकर नाव आपलं यूट्यूबवरती कसं आलं, मी कोकणचा, तर तेव्हा चॅनल चालू करताना बाबा Kokankar Avinash, मी कोकणचा आहे म्हणून Kokankar Avinash असं नाव ठेवलेलं. तर तिथे आयडेंटिटी तुम्हाला कळेल की नेमकं काय आहे काय नाही आहे. आपण एक कंपनी फाउंड केली, एस्टॅब्लिश केली आणि ती रनिंग करतो आहे. तर तुमच्या आशीर्वाद नेहमी राहू देत. बऱ्याच वेळा काही गोष्टी कसं असतं माहिती आहे का मंडळी, सांगण्याच्या पलीकडच्या असतात. पण तुमच्याशी बोलता बोलता क्लायमेट बघा कसं चेंज झालं आहे, अचानक चेंज झालं आहे. जे पूर्ण पांढरे ढग होते ना ते काळे काळे ढग यायला लागले. तर आला तर पाऊस एका झटक्यात येऊ शकतो, असं हे गावाकडचं वातावरण आहे. आणि समोर ही जी फुलं दिसत आहेत ना, हिला इलायची म्हणतात, कॉस्मॉस ट्री असं म्हणतात. ही इंडियन जात नाही आहे, कुठून तरी बाहेरची जात आहे आणि ही भयंकर वाढते. म्हणजे आमच्या गावी तरी एवढी वाढत नाही, पण एका कुठेतरी लेखात मी वाचलं होतं की हे जे झाड आहे ना भरपूर प्रमाणात वाढतं आणि आजूबाजूच्या झाडांना वाढवून देत नाही. म्हणजे तसं म्हटलं तर रिस्कीवालं झाड आहे. पण आमच्याकडे एवढं तरी सध्या अजून नाही आहे. पुढे पाठी यायचं काहीतरी जुगाड करायला लागेल. असो मंडळी, तुमचे आशीर्वाद सर्व राहू देत. म्हणजे ॲक्च्युली माझं स्वप्न असं होतं, जे मला गेल्या वर्षीच करायचं होतं, दिवाळी 2024मध्ये स्वतःचाच बिझनेस तो जो आहे, ती माझी स्वतःचीच कंपनी आहे, फक्त मला तिथून निघायचं आहे. सध्या ती मंडळी सोल प्रोप्रायटरशिपवरतीच आहे, पण जे काय बिझनेस चालतो तो आपला थोडासा पार्टनरशिप टाईपमध्ये चालतो. तर ते गेल्या 2024च्या दिवाळीमध्ये मी सांगितलेलं की काहीतरी गुड न्यूज तुम्हाला 1-2 महिन्यात देतो. तर ते मला पूर्णपणे स्वतःचंच करायचं होतं, तर ते अजून शक्य झालं नाही, कारण 2024ला जेव्हा ह्या गोष्टी करायच्या होत्या तेव्हा घराचं काम मध्ये आलं आणि घर पण अशा अवस्थेत होतं की ते बांधकाम करणं पण गरजेचंच होतं. घर की बिझनेस, दोन गोष्टीपैकी मग शेवटी मला दोन्ही गोष्टी करायच्या होत्या. तर मग घराचं मी पहिलं कंटिन्यू केलं आणि बिझनेसचा आता आपली प्रोसेस सुरू आहे. लवकरच आपला स्वतःचा बिझिनेस होईल, तो पूर्णपणे स्वतःचा असेल, ह्याची पण प्रोसिजर सध्या सुरू आहे. तर मंडळी, एखाद्याची लाईफ आहे ना तुम्हाला माहिती नसते, फक्त कसं असतं माहिती आहे का, प्रत्येकजण प्रत्येक माणूस आपल्या आयुष्यामध्ये झगडत असतो, मेहनत करत असतो. तर फक्त तुम्हाला जो वरून वरून सगळं दिसतं चित्र ते पाहून एवढ्या घाणघाण कमेंट्स करू नका. तो पाठीमागे काय काय करत असेल. आता हा माझा बिझनेस झाला, एखादा बिझनेस रनिंग करणं, सासना स्टाफ आहेत त्यांना सगळ्यांना मॅनेज करणं आणि त्याच्यानंतर परत यूट्यूब सांभाळणं, पर्सनल लाईफ सांभाळणं, या सगळ्या गोष्टी शक्य नाही आहे. तुम्ही काहीतरी माझ्या जागेवर या, एखादा बिझनेस रनिंग करणं, त्याचा खर्च काढणं, त्याच्यानंतर आपलं थोडंफार जे काही अर्निंग होतं ते आपलं अर्निंग सांभाळणं, प्लस जेव्हा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा ट्रॅव्हलिंग करणं, गावाला येणं, यूट्यूबच्या व्हिडिओज करणं, त्या यूट्यूबच्या व्हिडिओ एडिट करणं, अपलोड करणं, हे साधी गोष्ट नाही मंडळी. कधीकधी आहे ना, आज बोलावं लागते, कधीकधी अशी वेळ येते की झोपही होत नाही पूर्ण. आणि असं पण असतं की ती व्हिडिओ उद्या गेली पाहिजे, काम उद्या झालं पाहिजे, त्याच्यानंतर हा कॉल ह्या टायमिंगलाच झाला पाहिजे. आता मी सध्या गावी आहे समजा, काही कारणास्तव समजा पायरीकडे गेलो आहे किंवा काही अर्जंट वर्कसाठी गेलो आहे, काही शूटसाठी गेलो आहे, तर काही मीटिंग्स असतात त्यावेळेला त्या मीटिंग्स झाल्याच पाहिजेत. दर महिन्याला नवीन क्लायंटसोबत पण जुन्या क्लायंटसोबत पण मीटिंग्स असतात, कॅन्डिडेट्सला मॅनेज करायचं असतं, क्लायंट रिलेशनशिप हँडल करायचं असतं, सगळ्या गोष्टी आल्या, ऑफिसच्या आल्या, त्याच्यानंतर यूट्यूबच्या व्हिडिओ शूट करायच्या, त्या एडिट करायच्या. आता यूट्यूबच्या व्हिडिओ शूट करायला जास्त वेळ जात नाही, म्हणजे ठीक आहे, दिवसभर जरी तुम्ही फिरलात, काहीतरी फुटेज शूट करून तो तुमच्याकडे रेडी होतं, स्टोरी बनवून त्या सगळ्या गोष्टी तर होतात, पण नंतर मग एडिटसाठी तर बराच वेळ जातो. एडिटच्या अगोदर आता आपला 4Kमध्ये आपण शूट करतो तर ते रेंडर करायला वेळ जातो, त्याच्यानंतर तो एडिट करायला वेळ जातो, एडिटनंतर मग एक्सपोर्ट करायला वेळ जातो, एक्सपोर्ट करून व्हिडिओ अपलोड करणं, टायटल दिमाखाने देणं, थंबनेल देणं, या सगळ्या गोष्टी आल्या ना. आता ह्याच्यामध्ये वेळ कधी मिळत असेल? आता मुंबईची लाईफ माझी असते, गावची लाईफ ठीक आहे त्यातल्या त्यात, म्हणजे गावाला जेव्हा मी असतो ना, दिवसभर फिरणं आलं, ऑफिसची कामं आली आणि त्याच्यानंतर मग रात्री एडिटिंग जरी केले तरी रात्री मी 12, 12:30, 1पर्यंत तरी झोपतो, शक्यतो झोपतो. म्हणजे सकाळी काय पाखराच्या किलबिलाटाने जाग येते आणि मग 6, 6:30, 7पर्यंत वगैरे उठणं होतं. मुंबईला तसं नाही ना, मुंबईला काय होतं, सकाळी 9 ते रात्री 8:30, 9 जेवढा जास्त वेळ कामामध्ये देता येईल तेवढं द्यावा लागतो. आणि त्याच्यानंतर मग घरी समजा जर मी 9च्या आसपास घरी येतो रोज, तर 9ला जर घरी आलो तर मग फ्रेश होऊन अवनीसोबत थोडा टाईमपास द्यावा लागतो, कारण मुलगी लहान आहे, तिला पण वेळ देणं गरजेचं आहे. तर मग अवनीसोबत एखाद तास, एखाद दीड तास जातो. 10, 10:15ला आम्ही जेवलो, त्याच्यानंतर पण लगेच काय, लहान मुलं ज्यांच्या घरी आहेत ना त्यांना समजेल, अवनी सोडत नाही. आणि मुली म्हणजे वडिलांच्या खूप लाडक्या आणि मुलींना पण वडिलांशी जास्त कनेक्शन असतं, तर खूप खेळते. माझे पप्पा काम सोडा, माझ्याशी खेळा. मग ते काम करत करत याशी खेळत खेळत जेव्हा ती झोपते 12 12:30, तेव्हा मला काम करायला एकदम 100% आपण कॉन्सन्ट्रेशन एखाद्या व्हिडिओवरती मी करू शकतो. आता ऑब्व्हियसली आमची कामं काही घरातून ऑफिसची कामं मला करावी लागत नाहीत, तेवढं एक आमचं चांगलं आहे की नॉर्मली ऑफिसमध्येच मी ऑफिसची कामं करतो, घरी आल्यावर एडिटिंग आणि बाकीच्या गोष्टी येतात. तर मग 12 12:30ला एकदा एडिटिंग चालू केली की मग होतो उशीर होतो. मग काय ते 1:30 काय 2 काय 2:30 काय किंवा काय, कधी कधी असं होतं की झोप तिथंच झोप लागते. आणि मग असं नाही की आयुष्यात काहीतरी प्रॉब्लेम म्हणजे मोठं काय मी करतो असं काही नाही. 7 8 9 दिवसांनी अशी वेळ येते ज्या दिवशी आज बाबा मी काहीच करू शकत नाही. मग त्या दिवशी ऑफिसमधून पण लवकर जातो, 7 7:30 8पर्यंत जातो, अवनीसोबत खेळलं वगैरे. त्या दिवशी मी 10:30 11पर्यंत झोपतो पण, कारण शेवटी आपलं हे शरीर पण यंत्रच आहे, त्यावर एवढा पण लोड नाही देऊ शकत. तर जेव्हा मला झोप पाहिजे असेल तेव्हा झोपही घेतो, पण रोज जी झोप पाहिजे ती नाही मिळत. ठीक आहे, स्ट्रगल चालू आहे आयुष्यामध्ये, बरीचशी स्वप्न आहेत. आता हे करायला कोण काय तुम्ही मला सांगत नाही आहे, त्यामुळे मी कधी ह्याची एक्सप्लेनेशन पण देत नाही. बऱ्याच वेळा कधीच नाही सांगितलं मी तुम्हाला की बाबा हां मला उशीर होतो, खूप खूप काम केलं आणि मला त्रास झाला, असे एखादी व्हिडिओ कधी शोधून बघा यूट्यूबवरती माझी मिळणारच नाही. किंवा कामामुळं लेट एडिट करता करता मला रोज उशीर होतो आणि त्याने मी आजारी पडलो, अशी पण व्हिडिओ कधी मिळणार नाही, कारण ते आपल्या म्हणजे माइंडमध्ये पण कधी नसतं. माझं काम आहे ते मी करतो. मला जेव्हा जेव्हा गावाला यायला जमतं, कधी फिरायला जमतं तेव्हा मी फिरतो. ते चॅनल्स आपलं आहे लाईफस्टाईल, म्हणजे आयुष्यामध्ये जे काही घडतं ते तुमच्यापर्यंत मी सांगत असतो. तसंच आपलं हे कामाबद्दलचा एक अपडेट होता, कारण बऱ्याच कमेंट्स हेच होत्या, त्याचं कधी ना कधी उत्तर देणं गरजेचं होतं. बोलायला बरंच आहे पण व्हिडिओ एवढा पण लेंदी नको. जाता जाता तुम्हाला एवढंच सांगतो, कोणाचं काही रिक्रुटमेंट असेल तर ऑब्व्हियसली आहे चार्जेस असतात, पण आपण ॲज अ सबस्क्रायबरची कंपनी म्हणून त्यांचं रिक्रुटमेंट आपण काहीतरी थोडंफार कन्सेशन देऊन करूयात. तर कोणाची कंपनी वगैरे असेल तर माझं ईमेल ID डिस्क्रिप्शनमध्ये आहे, लिंक्डइनवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. तर नक्कीच काही रिक्वायरमेंट्स असतील तर आपण आपल्या परीने करू आणि तेवढी तुम्हालाही मदत मलाही मदत, तर देवाणघेवाण चालू राहील आयुष्यामध्ये. कोणाला काही जॉब्स हवे असतील तर आपलं ऑफिशियल फेसबुक ग्रुप आहे, काही व्हॉट्सअपचे चॅनल्स आहेत, फेसबुकचे चॅनल्स आहेत, त्याच्या लिंकसुद्धा मी व्हिडिओच्या खाली नेहमी देत असतो. आता ते किती जणं बघतात माहिती नाही, त्याच्यावरती मी रेग्युलरली जॉबच्या अपडेट देत असतो. आता असं आहे मंडळी की माझ्याकडे जे जॉब अवेलेबल असणार त्याचंच रिक्रुटमेंट मी करतो. असं नाही की माझ्याकडे भरपूर सारे काही काही फ्रेशर्स ओपनिंग आहे तर मी फ्रेशर्सला लावतो, असं नाही आहे. जी माझ्याकडे ओपनिंग येईल, क्लायंटला जी ओपनिंग आहे, कारण कन्सल्टन्सी बिझनेसच थर्ड पार्टीवर डिपेंड असतो. कंपनीला जी रिक्वायरमेंट असणार त्या रिक्वायरमेंट आम्ही तुम्हाला सांगणार. तर तशा पद्धतीच्या रिक्वायरमेंट आपण अपडेट करत असतो. नक्की फेसबुक ग्रुपला जॉईंट व्हा, व्हॉट्सअप ग्रुपला जॉईंट व्हा आणि तशा तशा अपडेट मग येतील. बाकी कोणाची कंपनी असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करा प्लीज, कारण क्लायंटची खूप गरज असते कन्सल्टन्सी बिझनेसला. कॅन्डिडेट्स तर आपल्याला मिळून जातात, पोर्टल आपल्याकडे आहेत, बाकीचे रेफरन्स असतात, बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत. तर असं मंडळी आज थोडंसं दिलखुलास बोललो आहे तुमच्याशी, माहिती नाही ह्याचा फायदा होईल नाही होईल. मला त्या कमेंट्स येतात म्हणून ही व्हिडिओ केलेली नाही आहे. यूट्यूब आपली फॅमिलीसुद्धा माझं एक दुसरं कुटुंब आहे, माझं एक घरचं कुटुंब झालंच, ही त्यानंतर ही दुसरी मोठी जी फॅमिली आहे ती यूट्यूब फॅमिली आहे. त्यांना थोडंफार माहिती हो आपण काय करतो काय नाही. तर kokankar avinash हा फक्त यूट्यूब चॅनल चालवत नाही, यूट्यूब चॅनलच्या पलीकडे जाऊन आपला एक छोटासा बिझनेस आहे, कन्सल्टन्सी बिझनेस. तर कन्सल्टन्सी बिझनेस म्हणजे मनातून ते काढून टाका की रजिस्ट्रेशन्स वगैरे आपण करतो, कॅन्डिडेट्सकडून आपण एकही रुपया घेत नाही, हे ऑफिशियली सांगतो आहे. नाहीतर परत त्याच्यावरती कमेंट यायला सुरुवात होतील की तुझं कन्सल्टन्सी बिझनेस आहे तर कॅन्डिडेट्सकडून पैसे घेतो, रजिस्ट्रेशन करतो, असं काही आपण करत नाही. आपला कंपनीशी टायअप असतो, जेव्हा रिक्रुटमेंट कंपनीशी होतं तेव्हा कंपनीकडूनच आपल्याला काही चार्जेस मिळतात, बाकी त्याच्या पलीकडे आपण काही कोणाकडून घेत नाही. असो, तर हा मंडळी झाला आपला बिझनेसबद्दल. यूट्यूब आपला सेकंडरी बिझनेस बोलू शकता, ॲज अ करिअर बोलू शकता, ते पण आज ॲज अ बिझनेस म्हणूनच पकडा. सेकंडरी इन्कम आपला यूट्यूब असतो. इन्कमपेक्षा मी जेव्हा जेव्हा कुठे मला जायचं असतं, फिरायचं असतं, तेव्हा मला आवड आहे शूट करायची आणि ती आवडच मी जपत आलो आहे. आणि लाईफस्टाईल म्हणून माझ्या काही ज्या लाईफमध्ये गोष्टी घडतात त्या तुमच्यापर्यंत मी सांगत असतो. त्यामुळं तो चॅनलसुद्धा आपला मी रनिंग करायचा जेव्हा जेव्हा वेळ मिळतो तो प्रयत्न करत असतो. बऱ्याच वेळा 5-5 10-10 दिवस गॅपही पडलेले आहेत. जेव्हा जमतं तेव्हा करतो, नाही जमत तेव्हा आपण कुठून व्हिडिओ करणार. मला वाटतं बऱ्याच जणांचं आज थोडं प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील की बाबा काम करतो की नाही. तर म्हणजे काम करतो आहे, <laughs> बिझनेस करतो माझा स्वतःचा, आणि त्यामुळेच मला गावी येणं शक्य आहे. आणि इथे आल्यानंतर पण मी काही गप्प बसत नाही, माझ्या सुट्ट्या नसतातच त्या, इथे येऊन पण मी माझं कामकाज करत असतो. असो, चला मंडळी, जेवढं काय बोलता आलं तेवढं बोलतो आहे. नक्कीच अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून विचारा. आता तरी वाईट कमेंट जरा कमी होतील, कामधंदा करवाल्या कमेंट जरा कमी होतील अशी अपेक्षा करतो. दोन शब्द संपवतो. चला, टाटा, बाय बाय, काळजी घ्या.